अकोला महानगरपालिकेचा, अकोला महानगर प्रशासनाचा, अकोला महानगर प्रशासनाचा.
अकोला महानगरपालिकेचा, अकोला महानगरपालिकेचा.
भ्रष्टाचारी प्रशासनाचा, अकोला महानगरपालिकेचा, भ्रष्टाचारी प्रशासनाचा, अकोला शहरावर वाढलेल्या टॅक्सचा, अकोलामध्ये होत चाललेल्या निकृष्ट कामं, निकृष्ट दर्जाच्या कामात
अकोला महानगरपालिकेला भ्रष्टाचारांचा, अकोला महानगरपालिका, अकोला महानगरपालिका, अकोला महानगरपालिका, अकोला महानगरपालिका. अरे बंद करो ये भ्रष्टाचार, अरे बंद करो ये भ्रष्टाचार, अरे बंद करो ये भ्रष्टाचार, अरे बंद करो ये भ्रष्टाचार. अकोला महानगरपालिका आयुक्तांचा, अकोला महानगरपालिकेतील चोर ठेकेदारांचा, अकोला महानगरपालिका आयुक्तांचा.
अकोला महानगरपालिका येथील प्रभाग क्रमांक 2 अकोट फैल, शंकरनगर, लाडीस फैल, संत कबीर नगर, बापूनगर, प्रभाग क्रमांक 2 येथील हनुमान चौक ते चौरसिया यांच्या शेतापर्यंत महानगरपालिकेकडून बांधण्यात आलेल्या 70 लाखाच्या लोकशाहीर नागरिक दलित निधीमधून 70 लाखाचा नाला बांधण्यात आला. त्या नाल्यात भ्रष्टाचार झाले. आम्ही वारंवार महानगरपालिकेकडे तक्रारी केल्या. त्याच्यानंतर प्रभागामध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे निधी येतो. दरवर्षी अकोला महानगरपालिकेमध्ये 20 कोटींचा निधी येतो आणि त्या निधी वाटपामध्ये शासन निर्णय आहे की त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे की जिथे नागरिक दलित वस्ती सुधार योजना लोकसंख्या जास्त आहे तिथून नागरिकांच्या उतरत्या क्रमांकाने या निधीचा वाटप केला पाहिजे. परंतु आज अकोट फैल प्रभाग क्रमांक 2 मध्ये 10,431 लोकसंख्या असल्यावरही तिथे निधी दिला जात नाही. तिथल्या लोकांसोबत भेदभाव केला जातो, मोठ्या प्रमाणात टॅक्स घेतला जातो आणि तिथून कोणत्याही सुविधा दिल्या जात नाही. आज आम्ही मोठ्या प्रमाणात प्रभागातील नागरिक महानगरपालिका आयुक्त यांना मोर्चा घेऊन आलेला आहे, धडक मोर्चा, आणि ते आज इथं कोणतीही दखल घेत नाही आहे. जोपर्यंत या नागरिकांच्या हक्काचा निधी, त्यांना घरकुल, वाढलेला टॅक्स कमी होत नाही आणि त्याच्यानंतर अकोटफैल बापूनगर मधील जे सफाई कामगार आहेत त्यांचे घरपट्टे त्यांच्या नावावर होत नाही, तोपर्यंत आम्ही हे आयुक्त, महानगरपालिका आयुक्त यांचा निषेध करतो आणि इथले भ्रष्टाचारी अधिकारी यांचा निषेध करतो आणि भ्रष्टाचारी ठेकेदार यांचा निषेध करतो.